आपण कधी जातीवाद केला नाही, करणारही नाही. प्रत्येक महापुरुषांना इथून मानतो, फक्त फॉलोअरसाठी नाही. या ताईचा व्हिडिओ पूर्ण बघा बरं का.
जय भीम. जरांगेसारखा सामान्य व्यक्ती जर महापुरुषांच्या पंक्तीत बसवला जात असेल तर हा सुंदर दिवस नसून महापुरुषांचा अवमान करणारा काळा दिवस आहे. शिवरायांच्या बरोबरीत जर जरांगेचा फोटो लागत असेल तर खरंच आम्हाला शिवराय समजले का, की आमच्या रक्तात भेसळ आहे, हे तपासलं पाहिजे.
बघितली का ताई? ताई, तुला खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे बघ, तू माझी बहीण आहे, तुला प्रेमानं समजावतो आता. सगळ्यात अगोदर आम्ही मराठे सगळ्या महापुरुषांची मनापासून इज्जत करतो, सोशल मीडियासाठी नाही हा. फक्त फॉलोअर्स वाढवण्यासाठी महामानवांचा उपयोग आम्ही कधी केला नाही, करणारही नाही. पण ज्या पद्धतीनं तू आज मराठ्यांचं रक्तापर्यंत पोहोचली ना, लक्षात ठेव. बरं ठीक आहे, तू म्हणली की हा काळा दिवस आहे, फोटो आहे का तो? आज गरिबांच्या भावना आहेत त्या. एकदा गरीब बनून बघ. त्या आंदोलनामध्ये तू जर एकदा आली असती ना, तर तुला समजलं असतं की गरीब मराठे जरांगे पाटलांना काय मानतात. गरीब लोकांच्या भावना होत्या त्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. त्या स्वराज्याच्या रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय. जय भीम म्हणतेस, जर ताई तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले असते ना, तर तू मराठ्यांच्या रक्तापर्यंत कधीच पोहोचली नसतीस. उगाच तुला फॉलोअरसाठी आणि व्ह्यूजसाठी हे जे वक्तव्य केलेस ना, दुर्दैव वाटतं की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळलेच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा उभा केला होता ना, तो गरिबांसाठी केला होता. गरिबांच्या बाजूनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खंबीरपणे उभा राहत होते. आणि तू आज फक्त फॉलोअरसाठी आणि व्ह्यूजसाठी मराठ्यांच्या रक्तापर्यंत पोहोचलीस. किती दुर्दैव आहे. पहिल्यांदा बाबासाहेब समजून घे. ज्यांना जय भीम म्हणायचंय ना, त्यांनी पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घ्या की बाबासाहेब कोण होते. महामानव आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच कोणत्या समाजाला हिनवलं नाही. आणि आज तू फक्त फॉलोअरसाठी ज्या पद्धतीने रक्त काढलंय ना, मी तुला घाणही बोलू शकतो, पण माझ्यावर संस्कार चांगले आहेत. तू माझी बहीण आहे. हा व्हिडिओ आहे ना, माझ्या या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा, कारण फॉलोअरसाठी आपण काय करतोय ना, हिला समजलं पाहिजे. ताई, तो काळा दिवस नाही. गरीब मराठे आज जरांगे पाटलांना देवच मानतात, कारण जो मराठ्यांवरती कित्येक वर्षापासून अन्याय झालाय ना, तो अन्याय फक्त आणि फक्त जो काही विजयाचा जल्लोष झालाय ना, फक्त आणि फक्त जरांगे पाटलामुळेच झालेला आहे.
मुलीवर घाण बोलण्याचे संस्कार आमच्यावर नाही आहेत. खूप लोकांनी तुझे व्हिडिओ शेअर केले म्हणून मी तुला फक्त, तू माझी बहीण आहे, संस्कार चांगले आहेत आमच्यावरती. मुलगी कोणत्या जातीचे हे पाहत नाहीत, पण तू एक मुलगी आहेस आणि आम्हाला आमच्या छत्रपतींनी हेच शिकवलंय, प्रत्येक महिलेचा आदर केला पाहिजे. फक्त ताई, फॉलोअरसाठी बाबासाहेबांचं नाव नको वापरू, हात जोडून विनंती.